Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, माणसाचे वय कमी करण्यासाठी काही कर्मे कारणीभूत असतात. जाणून घेऊया की अशी कोणती कर्मे आहेत जी आपल्यासाठी अशुभ परिणाम देणारी आहे. अशी कोणती कर्मे आहेत ज्यांनी आपल्या वयाचा नाश करतात. ही कृत्ये केवळ अकाली मृत्यू, भयंकर अशांतता आणि दुःख आणतात. देव आणि शास्त्रांचा अवमान करणे. जे देवावर विश्वास ठेवत नाहीत, शास्त्रांचा अवमान करतात, नास्तिक राहतात, गुरूंचा अपमान करतात आणि दुष्टच राहतात, त्यांचे आयुष्य खूप कमी होते. संध्याकाळची झोप किंवा जेवण करणे. जे संध्याकाळच्या वेळी झोपत राहतात त्यांचे कामही क्षीण होते. शास्त्रात सांगितले आहे की जो व्यक्ती संध्याकाळी आश्रय घेतो, जेवतो, तो निरर्थक भाष्य करतो आणि व्यर्थ कर्म करतो, त्याचे जीवन नष्ट होते. जो व्यक्ती संध्याकाळी देवराजन, हरिराजन, भागवत चिंतन आणि मंगल विधान करतो, त्याचे आयुष्य निश्चितच वाढते. अशा लोकांना परलोकात सुख प्राप्त होते. दुसऱ्याच्या मनाला भोवळ येईल असे कठोर शब्द सुद्धा उच्चारू नका. शरीरावर कोणत्याही शस्त्राने जखम झाली तर औषध लावून बरी होऊ शकते, पण वाईट शब्दांच्या रूपाने एखाद्याच्या हृदयाला दुखावल्या गेले तर खूप त्रास होतो. शास्त्रात अशी कृती करण्याला महापाप मानले गेले आहे आणि त्यामुळे अशी कृती करणाऱ्या लोकांचे वय कमी होते. ग्रहणाच्या वेळी किंवा मध्यान्हीच्या वेळी सूर्याचे दर्शन. ग्रहणाच्या वेळी किंवा मध्यान्हीच्या वेळी सूर्याकडे पाहणाऱ्या व्यक्तीचे आयुष्य कमी होते. एखादी व्यक्ती गरीब, आंधळी, दुर्बल असणाऱ्यांची टिंगल आणि चेष्टा. एखादी व्यक्ती गरीब, आंधळी, दुर्बल असेल तर त्यांची चेष्टा, टिंगल करू नका. अशा लोकांशी नेहमी प्रेमाने बोला. इतरांची टिंगल, चेष्टा करणारे, अशी पापे करणारे लोक सुद्धा जास्त काळ जगत नाही. अशा कृतींमुळे तुमच्या चांगल्या कर्मांचा नाश होतो. या पाच वाईट सवयी तुमच्या अंगी असेल तर आजच सोडण्याचा संकल्प करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.